उन्हाळ्यात येणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या आणि न्यूट्रिशनल पालेभाजीचा प्रकार. तर ही भरपूर मोठी फॅमिली आहे, म्हणजे ही ॲमॅरॅन्थसी फॅमिली आहे, त्याच्याशी बिलॉंग करते आणि याच्या भरपूर स्पीसीज तुम्हाला पाहायला मिळतात. स्पेशली उन्हाळ्यामध्ये हा जो हिरवी चवळी असते ना ती वापरली जाते आणि भरपूर म्हणजे पॉवर हाऊस आहे हे न्यूट्रिशनचं एक प्रकारचं, म्हणजे dietary fibre, vitamins, minerals, proteins या भाजीमध्ये भरपूर असतं. पण ही भाजी स्पेशली उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते कारण ही खायला एकदम रुचकर तर लागते, खूप पौष्टिक आहे आणि थंडी असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये मोस्टली या भाजीचा वापर केला जाते. म्हणजे आणि एक ऑथेंटिक सुगंध पण असतो या भाजीला. आणि आपल्या भाजीला पाणी अजिबात सुटलेलं नाही आहे. आणि हा भुक्कीने फोडून घेतलेला कांदा, येस, आणि त्यासोबत हे तुरीच्या डाळीचं वरण. आज आपल्या ह्या रेसिपीमध्ये तुरीच्या डाळीचं वरण नाही आहे. मी जस्ट कशा पद्धतीने ही भाजी खाल्ली जाते तुम्हाला सांगत आहे. वरणावरती ही तेल मिरची घालून घ्यायची. तेल मिरची तयार करताना शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करायचा. ही तोंडी लावायला कैरी काकरी बाजूला. तुम्ही इथे ही मिरची वरणामध्ये कुचकरू शकता किंवा जस्ट या मिरचीचे दोन पार्ट करून पण याच्यामध्ये टाकू शकता, म्हणजे त्याची जी एक टेस्ट आहे ती वरणामध्ये येते. आणि तुम्ही बघू शकता ही चवळीची भाजी खायसाठी आपलं ताट आपण किती सुसज्ज करून घेतलेलं आहे. आणि आता आपण चवळीची भाजी कशी खायची त्याचं प्रात्यक्षिक पाहूया, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. सो भाकरीचा तुकडा तोडायचा, वरणामध्ये बुडवायचा, चांगला बुडवायचा, वरण त्याला छान असं लागलं पाहिजे. त्यानंतर ही चवळीची भाजी घ्या, मग थोडा कांदा, आंब्याची फोड आणि थोडं मेथकूट. आहा. आणि अशा पद्धतीने ही चवळीची भाजी खाण्यात जो सुख आणि आनंद आहे ना तो कॉन्टिनेंटलमध्ये नाही आहे माझ्यासाठी. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावी अशी पौष्टिक आणि चवदार म्हणजे ती चवळीची भाजी आज आपण बघणार आहोत. अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी तयार केली जाते. आणि हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे की ज्यांनी या पद्धतीने चवळीची भाजी तयार केली नसेल किंवा अजूनही कोणी तयार केली नसेल त्यांच्यासाठी. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी पाहूया.
म्हणजे चवळी. तर हे तुम्ही बघू शकता, ही आपण चवळी जी आहे अशा त्याच्या जुड्या येतात. तर मी ही साफ करून घेतलेली आहे, कारण साफ करण्यात भरपूर वेळ जातो त्याच्यामध्ये. आणि आपण त्याच्या पानाचा वापर करतो आणि पानच नाही तर त्याची जी कोळ्या कोळ्या काड्या असतात ना त्या पण मी तोडून घेते. कारण मी अशा छोट्या छोट्या ह्याच्या काड्या पण तोडून घेते, कारण ह्या सगळ्या कोळ्या काड्या आणि ह्या सगळ्या न्यूट्रिशनल असतात. आता या भाजीला आपल्याला धुवून घ्यायचं आहे, तर अशा खोलगट परातीत घेऊन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये त्याच्या वरपर्यंत पाणी घालायचं आणि थोडंसं हाताच्या साहाय्याने असं करून घ्यायचं, म्हणजे ती भाजी सगळी स्वच्छ होऊन जाते. याच भाजीतला आणखी एक प्रकार म्हणजे आपण लाल माठ म्हणतो, ते पण याच फॅमिलीशी बिलॉंग करते. नंतर राजगिरा आहे, म्हणजे राजगिरा पण याच्याशीच बिलॉंग करतो, पण राजगिऱ्याची जी पानं असतात ना ती थोडीशी लांबुळकी आणि मोठी पानं असतात आणि आपल्या चवळीची पानं जी आहेत ती अशी थोडी छोटी असतात आणि त्याचा आकार पण वेगळा असतो. आणि अजूनही आहे, म्हणजे इव्हन जो लाल माठ म्हणतो ना त्याच्यामध्ये पण कितीतरी प्रकार येतात, व्हेरिएशन्स येतात. एक डार्क पिंक येते, एक थोडंसं मिक्स येतो, हिरवा आणि लाल अशी एक अजून मिक्स याच्यामध्ये येते. तर खूप साऱ्या व्हेरायटीज याच्या आहे. थोडा वेळ असं या भाजीला या पाण्यामध्ये ठेवलं की हे पाणी काढून टाकायचं आणि अजून 2 पाण्याने धुवून घ्यायचं, कारण बघू शकता तुम्ही पाणी जे आहे ते खूप भरपूर असं खराब निघतं याच्यामध्ये, कारण जमिनीत असते ना माती, त्याला भरपूर लागलेली असते, मुळासहित ते काढतात जेव्हा भाजी जी आहे ते मार्केटमध्ये विकायला येते तेव्हा. तर आता आपण हे पाणी काढून घेऊ आणि परत या 2 पाण्याने मी याला स्वच्छ धुवून घेते. आता या भाजीला 3 पाण्याने धुवून झालेलं आहे, हे तिसरं पाणी आहे. त्यानंतर त्या भाजीला काय करायचं ना, म्हणजे असं चांगली छिद्र असणाऱ्या चाळणीमध्ये म्हणा किंवा आता मी हे टोपली घेतली आहे तर याच्यात काढून घ्यायचं. तर ही भाजी ना उन्हाळ्यामध्ये जितकी चवीला चांगली लागते ना तितकी इतर ऋतूमध्ये नाही लागत, म्हणजे माझा हा अनुभव आहे. आणि मी तर मोस्टली ही चवळीची भाजी जी आहे ते उन्हाळ्यातच खाते, स्पेशली इतर ऋतूमध्ये मी खात नाही. आता ही संपूर्ण भाजी मी या टोपलीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला जर ही भाजी अगदी रुचकर तयार करून घ्यायची असेल ना तर या भाजीमध्ये अजिबात पाणी राहू नाही द्यायचं. म्हणजे रादर तुम्हाला जर ही भाजी दुपारी करायची असेल ना तर तुम्ही या भाजीला सकाळीच धुवून ठेवायचं, अशी छान कोरडी झाली पाहिजे ती, तेव्हा ती भाजी एक नंबर तयार होते. किंवा तुम्हाला सकाळी करायची असेल ना तर तुम्ही रात्री हिला धुवून ठेवून द्या, असं याच्यामध्ये कापडामध्ये ठेवा किंवा अशा चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. या चवळीच्या पालेभाजीविषयी विशेष सांगायचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यांच्या डिलिव्हरी होतात ना तर त्या बाळंतिणीला रोज म्हणजे ही पालेभाजी जी आहे किंवा ही चवळीची भाजी तिच्या जेवणामध्ये रोज असते, एवढी पौष्टिक ही चवळीची भाजी आहे. या भाजीमधलं मी पाणी संपूर्ण झरू देते आणि असं काही नाही, तुम्ही वेळेवरती पण तयार करू शकता. इथे मी भाजीत टाकायला 5 कांदे घेऊन घेतलेले आहे. या भाजीमध्ये कांदे जे आहे थोडे जास्त घालते मी, कारण भाजी छान होते, कांद्यामुळे एक स्वाद तर येतो, आपल्या भाजीची क्वांटिटी पण वाढते. आपण नॉर्मल भाजीला जसं कटिंग करतो ना तर त्याच पद्धतीने आपल्याला कांद्याचं कटिंग करायचं आहे. हा जो थोडासा जाडवाला पोर्शन असतो ना कांद्याचा समोरचा, तो काढून टाकायचा.
त्यानंतर इथे मी 6 ते 7 लसणाच्या कळ्या घेऊन घेतलेल्या आणि या पाकळ्यांनाही आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर असं फाईन वगैरे नाही कापायचं, आपण नॉर्मल जसं कापतो ना त्या पद्धतीनेच याला कट करून घ्यायचं. आणि या भाजीची स्पेशालिटी म्हणजे या भाजीमध्ये ना ह्या अशा वाळलेल्या लाल मिरच्या टाकायच्या. तर इथे मी 8 लाल मिरच्या घेतलेल्या आहे, साधारण तिखट आहे. ह्या मिरच्या ज्या आहेत ते तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. याचे मी छोटे छोटे असे तुकडे करून घेते. आणि सपोज ही भाजी जर तुम्ही बाळंतिणीसाठी करत असाल ना तर मिरचीचं प्रमाण अगदीच म्हणजे अर्धी मिरची वगैरे घातली तरी चालते, त्याच्यामध्ये खूप मिरच्या टाकायच्या नाही. तर याचे तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे पीस करू शकता. तुम्हाला नाही वाटलं तर तुम्ही ह्या काढून पण टाकू शकता, म्हणजे त्याचं तिखटपणा एक तर उतरून जाते त्याच्यामध्ये. आणि ह्या बियासहित घ्यायचं, बियामध्ये एक तिखटपणा असतो. इथे मी 2 टेबलस्पून तेल टाकून घेते, तुम्ही तुमच्या आवडीने टाकू शकता. तेलाला गरम होऊ द्यायचं. आणि मोस्टली ही भाजी ना लोखंडाच्या कढईमध्ये केल्या जायची आणि थोड्या प्रमाणात असेल तर लोखंडाच्याच तव्यावर केल्या जायची, म्हणजे एक वेगळी टेस्ट यायची, ऑथेंटिक टेस्ट यायची त्या भाजीला. त्याच्यामुळे आता छोटा एक चमचा मोहरी घालून घेऊया आणि मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडायला लागली की 1.5 चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याला पण आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम थोडी कमी करून द्यायची आणि आपण हे लसूण याच्यामध्ये घालून घेऊ. तेल तापलं होतं त्याच्यामुळे लसूण आपलं तिथे शिजत आहे, पण असं करपू वगैरे नाही द्यायचं किंवा ब्राऊन पण नाही होऊ द्यायचं. आणि लगेच हा कांदा घालून घ्यायचा त्याच्यामध्ये. आणि या कांद्याला आपल्याला हलकासा रंग चेंज होईपर्यंत किंवा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे, खूप जास्त रंग चेंज नाही होऊ द्यायचा. आणि आपला कांदा पण इथे सॉफ्ट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे तोडून घेतलेली मिरची टाकून घेऊया आणि या मिरचीला पण थोडा वेळ आपल्याला आता याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे मिरचीचा तिखटपणा त्याच्यामध्ये उतरून जाईल. तर अर्धा चमचा हळद आणि मिरचीला जे आहे ना ते थोडा वेळ तेलामध्ये होऊ द्यायचं. तुम्ही बघितले असेल याच्यामध्ये मसाले जे आहे ते आपण मोजून किती मसाले घातले ते. आता ही पहा भाजी अशी छान मी आधी जवळपास 2-2.5 तास आधीच मी ही स्वच्छ धुवून घेतली होती भाजी आणि त्यानंतर फोडणीला घातली. आपण ही थोडीशी खालची वर करून घेऊ कारण ना ठसका लागू शकतो म्हणून. भरून आहे पण थोडंसं करायचं, होऊन जाते, लगेच चिमून जाते ती भाजी आणि पटकन शिजते ही भाजी आणि अगदी सॉफ्ट होऊन जाते. आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. तर चवीनुसार मीठ घाला, भाजी चिमते त्याच्यामुळे मीठ जे आहे ते बेतानीच टाकायचं. मी एक 1.25 चमचा टाकून घेते.
म्हणजे आणि इथे ना आता गॅसची फ्लेम आपण वाढवून देऊ आणि ही भाजी आता हाय फ्लेमवरतीच आपण शिजवून घेऊ. म्हणजे काय होईल, या भाजीला पाणी सुटणार नाही आणि ही भाजी पटकन शिजते, खूप वेळ लागत नाही या भाजीला आणि लगेच सॉफ्ट होते ही भाजी. गॅस जरी मी हाय फ्लेमवरती करायला सांगितला पण तुम्हाला असं वाटलं की भाजी आपली इथे जळत आहे तर पटकन गॅस जो आहे तो कमी करून द्यायचा. आणि या भाजीवरती ना शक्यतो झाकण नाही ठेवायचं. झाकण ठेवलं तर काय होते, मग वाफ धरून येते आणि परत त्या भाजीला मग पाणी सुटतं. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली भाजी झालेली आहे आणि बघा भाजीला अजिबात पाणी सुटलं नाही आहे. भाजी आपली छान अशी मोकळी झालेली आहे. आणि तुम्ही म्हणाल आता ही एवढीशी भाजी किती जणाला पुरेल, तर ही भाजी खाण्याचं पण एक टेक्निक आहे, एका विशिष्ट पद्धतीने ही भाजी खाल्ली जाते, ते आपण बघूया जेव्हा ही भाजी आपण सर्व करू. आता मी इथे गॅस बंद करून देते आणि आपण आता सर्व करूया. ही ज्वारीची भाकरी, तुम्ही पोळी पण घेऊ शकता पण ज्वारीच्या भाकरीसोबत सुपर लागते ही भाजी. तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी खाल्ली ना तर ही अगदी 4 जणाला ही भाजी व्यवस्थित होते. या वरणाला ना मीठ आणि पाणी घालून छान उकळून घ्यायचं, त्याच्यामुळे त्या वरणाची पण चव वाढते. तोंडी लावायला कैरी, कारण कैरीचा सीझन आहे आणि त्याच्यावरती थोडंसं आपण तिखट आणि मीठ टाकून घेऊया. तो तिखट आणि मीठ एकत्रच मिक्स करून घेतलेलं. आणि बाजूला जे आहे ना तोंडी लावायला थोडंसं मेथकूट ठेवलं. मी जस्ट मेथकूटचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केलेला आहे. आणि ही भाकरी बाजूला. अजून एक सांगायचं आहे हं, हे अशा पद्धतीने खाणं कंपल्शन नाही आहे. मी जस्ट एक तुम्हाला सांगितलं की अशा पद्धतीने जर तुम्ही खाल ना तर असं उन्हाळ्याभर तुम्हाला चवळीची भाजी करायची इच्छा होईल आणि अशाच पद्धतीने जेवायचं. आणि एकदम साधं सोपं आहे. तुम्ही इथे तेल अवॉइड करू शकता, नाही घेतलं तरी चालेल, पण एक स्वाद त्याच्यामुळे वाढतो म्हणून आपण टाकून घेतलेलं. नाहीतर तुम्ही नुसती ही भाजी भाकरीसोबत खाऊ शकता किंवा पोळीसोबत खाऊ शकता कुठले.
सो तुम्ही उन्हाळ्यामध्ये ही चवळीची भाजी वारंवार खात चला आणि या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.